रोज रात्री जेवणानंतर जळजळ आणि आम्लपित्ताची तक्रार. एक बेचाळीस वर्षांच्या टीचर माझ्याकडे आल्या. सामान्यतः लोकांना ॲसिडिटी वाटतं, पण जर सारखं सारखं होत असेल तर हा रिफ्लक्स डिझीज असू शकतो. रिफ्लक्स जेव्हा जठरातलं ॲसिड अन्ननलिकेमध्ये उलटं येतं, त्यामुळे मग छातीमध्ये जळजळ आणि उलटीसारखं वाटणं असे सिमटम्स येतात. याची कारणं म्हणजे उशिरा जेवण करणं, लेट नाईट किंवा ऑइली स्पायसी डाएट, जास्त चहा, कॉफी आणि ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा. आता यामध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट जी माहीत असणं इम्पॉर्टंट आहे, हे अन्ननलिकेमध्ये जर सारखं सारखं ॲसिड उसळी मारून येत असेल तर त्यामुळं अन्ननलिकेला परमनंट डॅमेज होऊ शकतो. तर आपण उपाय काय करू शकतो याच्यामध्ये? जेवण केल्यानंतर लगेच झोपायचं नाही, वजन कंट्रोलमध्ये ठेवा आणि औषधं डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्या. सारखं सारखं जर छातीमध्ये जळजळ होत असेल तर त्याला हलक्यात घेऊ नका, कारण फ्युचरमध्ये खूप गंभीर समस्या होऊ शकतात. माझ्या चॅनलला.